Hello, welcome or welcome back to my channel. मी एकता तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तुम्ही बघत आहात माझा एकतीस डिसेंबरचा व्लॉग पार्ट टू. हो, अगदी पार्ट वन मी खूप आधी अपलोड केला होता आणि हा पार्ट टू थोडा उशिरा येतोय कारण मध्ये काही कामं होती. आजचं कंटेंट यमी आणि मजेशीर आहे, तर आजचा व्लॉग मी थेट Recipe मूडमध्ये स्टार्ट करते. पहिली recipe chocolate walnut cashew fudge. एकतीस डिसेंबरला स्वीट समथिंग हवंच होतं आणि हा fudge literally melt in mouth झाला. तर ह्या फजसाठी लागणारं साहित्य म्हणजे अक्रोड, काजू आणि भिजवलेले खजूर. अक्रोड आणि काजू मस्तपैकी तव्यावरती परतवून घ्यायचे, मस्तपैकी रोस्ट करून घ्यायचे आणि त्याला मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचे, त्याची बारीक पावडर करून घ्यायची. काजू आणि अक्रोडची पावडर करून घेतली की मग भिजवलेले खजूर आहेत त्यातला बिया काढायच्या आणि ते सुद्धा मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं. खजूर ग्राइंड करून घेतले की त्यात घालायचं आहे दोन टेबलस्पून कोको पावडर आणि दोन टेबलस्पून अक्रोड आणि खजूरची पावडर आणि ते पण मस्तपैकी मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आणि एका बाउलमध्ये सेट करायला ठेवायचे. तुम्ही बघू शकताय हे फज किती मस्त चॉकलेटी वाटतंय. आता ह्याला आणखीन चॉकलेटी बनवण्यासाठी मी त्यावरती घातली आहे मेल्टेड डेअरी मिल्क. तुम्ही डार्क चॉकलेटसुद्धा घालू शकता. मी याला मस्तपैकी स्प्रेड करून घेतलंय आणि त्यावरती घातले चॉप्ड वॉलनट्स आणि याला मस्तपैकी चार ते पाच तास सेट करायला ठेवायचे.
तर अशा प्रकारे आपलं chocolate walnut cashew fudge ready आहे. ह्याला मस्तपैकी फ्रीझरमध्ये सेट करायचं आहे. त्यानंतर मी बनवला पिझ्झा. पार्टीची एकमेव गोष्ट जी डिसाइडेड होती ते होतं पिझ्झा. पिझ्झावरची स्टफिंग तुम्ही माझ्या पार्ट वनमध्ये पाहिली असेल. ती स्टफिंग मी या पिझ्झासाठी यूज केली आहे. ज्यांनी पार्ट वन पाहिला नाही त्यांच्यासाठी मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, so do check it out. खरं तर मला असं काहीतरी बनवायचं होतं ज्यात जास्त काही तामझाम करावं लागणार नाही आणि पटापट एकाच गोष्टीमधून चार गोष्टी बनतील, त्यामुळे मी ही स्टफिंग बनवली होती. मग काय, पिझ्झाचे पॅकेट ओपन केले, पिझ्झा बेस घेतला, त्यावरती घातले टॉपिंग्स, मस्तपैकी पिझ्झा सॉस स्प्रेड केला आणि त्याच्यावरती स्प्रेड केली स्टफिंग. पिझ्झावरती सगळे टॉपिंग्स वगैरे घातले आणि पिझ्झा रेडी करून ठेवले, जेणेकरून खायच्या टायमाला जास्त घाई नको. मस्तपैकी रेडी आहे आणि मग काय, तव्यावरती शेकवलं की झालं रेडी टू ईट. पार्टीची एकमेव गोष्ट जी डिसाइडेड होती ती होती पिझ्झा. पिझ्झानंतर मी बनवलं सँडविच आणि बनवला पापड कटोरी चाट. या सगळ्या गोष्टी डोक्यातही नव्हत्या, पण जसं जसं जे डोक्यात आलं तसं तसं मी बनवत गेले. आणि हो, तुम्ही या स्टफिंगपासून अजून अजून बऱ्याच गोष्टी बनवू शकता. ते म्हणजे पास्ता बनवू शकतात. जर तुमच्याकडे नाचोस असतील ना तर नाचोस घ्या, त्याच्यावरती स्टफिंग घाला, मस्तपैकी मॉझरेला चीज किंवा कोणतंही चीज तुम्ही घाला आणि त्याला मेल्ट करा, खूपच सुपर्ब लागेल. तर अशा प्रकारे बोलता बोलता आपले पिझ्झासुद्धा रेडी झालेत. ह्याला मस्तपैकी तव्यावरती बेक करून घ्यायचं आहे आणि रेडी टू ईट. नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागतात आणि चीझी तर अप्रतिम लागतात.
ह्यानंतर मी बनवली पार्टीची शान म्हणजेच क्लासिक फ्रेंच फ्राईज आणि त्यासोबत मम्मीने बनवले आलू नगेट्स. ते नगेट्स मी एअरफ्रायरमध्येच बनवले आणि क्रिस्पी पण झाले. त्याची Recipe मी नंतर कधीतरी शेअर करेन. फ्रेंच फ्राईजसाठी ना मी बट बटाटे जे आहे ते मस्तपैकी स्लाईस करून घेतले आणि त्याला उकळत्या पाण्यात एक दहा मिनटं, पाच ते दहा मिनटं बॉईल करून घ्यायचे आणि त्याला मस्तपैकी असे मलमलच्या कपड्यावरती सुकवून घ्यायचे आणि त्याला एअरफ्राय करून घ्यायचे. थोडंसं तेल लावून एअरफ्राय करायचे. तुम्ही बघू शकतायत नगेट किती मस्त झाले होते. मम्मीने हे नगेट ना पहिल्यांदाच बनवले होते ट्रायल बेसवर. तुम्ही हे नगेट जर डीप फ्राय कराल ना तर आणखीन जास्त क्रिस्पी आणि मस्त लागतील, पण जास्त ऑइल नको म्हणून एअरफ्रायर्स केले होते. आणि हो, एअरफ्रायर म्हणजे विदाऊट ऑइल नसतं हा का, थोडंसं ऑइल घालावंच लागतं. पण जिथे तुम्ही एक चमचाभर घालाल तिथे दोन ते तीन ड्रॉप्समध्येच तुमचं काम होऊन जाईल. ह्यानंतर ना मी पिझ्झा जो आहे ना तो मी एअरफ्रायरमध्ये करायचा प्रयत्न केला, पण मला तो जो टेक्स्चर पाहिजे होता, मेल्टीनेस हवा होता, तो काय भेटत नव्हता, म्हणून मी तो तव्यावरतीच केला. आणि त्याच्यानंतर मला ना नगेट्स आणि फ्रेंच फ्राईज थोडे जरा ना स्पायसी हवे होते, म्हणून मी त्यावरती घातला पिझ्झा सॉस आणि त्याला मस्तपैकी मिक्स केलं आणि त्याला परत एअर फ्राय करून घेतलं. आणि मस्त असे फ्रे स्पायसी टेस्टी पेरी पेरी असे नगेट्स आणि फ्रेंच फ्राईज रेडी करून करून घेतलेत मी. तुम्ही बघू शकतायत आपले फ्रेंच फ्राईज आणि नगेट्स किती मस्त दिसत आहेत. ते मस्तपैकी स्पायसी, क्रिस्पी आणि टेस्टी होते. नक्की मी याची Recipe एकदा शेअर करेन. आणि अशा पद्धतीने आपला party platter रेडी आहे. तर टेक्निकली हा Recipe व्लॉग आहे. पार्ट वनमध्ये पापड कटोरी चाट, स्टफिंग आणि व्हेज कॉर्न टोस्ट सँडविच मी शेअर केलं आणि आजच्या पार्ट टूमध्ये स्वीटनेसपासून ते पिझ्झा, फ्राईज, नगेट्स असा फुल प्लॅटर.
आणि मला वाटतं तुम्हाला हा पार्ट टू नक्की आवडेल. जर पार्ट वन नसेल पाहिला तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच गोड गोष्टी आणि Recipes चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात तर नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.